हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ब्लाऊजला फिटिंग करण्याची परफेक्ट पद्धत. आता फिटिंग करताना फ्रंट आर्महोल आणि बॅक आर्महोल एकसारखं असणं खूप गरजेचं असतं आणि ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे तो आणि बॅक पार्ट आहे तोही एकसारखा असणं गरजेचं आहे. जर कमी जास्त असेल तर तो फ्रंट पार्ट जर जास्त असेल तर योगपट्टीमध्ये कमी करता येतो आणि कमी होऊ नये म्हणून आपण ज्यावेळेस योगपट्टीचं कटिंग करतो त्यावेळेसच अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्राचं घ्यायचं आहे आणि दोन्ही पार्ट एकदम व्यवस्थित एकसारखे करून एकदम क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन ब्लाऊजच्या सुईच्या बाजूने अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजूने सेम त्याच पद्धतीने क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारून घ्यायची आहे. अगोदर सुईच्या बाजूने जर शिलाई मारून उलटून पलटून घेतलं तर जे ब्लाऊजचे धागे वगैरे निघतात ते निघत नाहीत. त्यामुळे अगोदर दोन्ही बाजूने सुईच्या बाजूने क्वार्टर क्वार्टर इंच शिलाई मार्जिन करून शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. शिलाई मारताना एकदम एकसारखी एक सरळ शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करायचं आहे. त्यानंतर ब्लाऊज जो आहे तो ज्या पद्धतीने आपण फिटिंग करतो त्या पद्धतीने सुईच्या बाजूने उलटून घ्यायचा आहे आणि जी उलटी बाजू आहे ब्लाऊजची आतली त्या बाजूने अगोदर जिथे आपण शिलाई मारलेली होती त्या शिलाईवरती एकदम कडेवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथे पाहू शकता दोन्ही बाजूने अशा पद्धतीने दाबटीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर मेजरमेंट घ्यायचे आहे. आता तुम्ही जर अंगावर माप घेतलेलं असेल तर दंडघेर घेताना दंडघेराचा दुसरा भाग घ्यायचा आहे, म्हणजेच 14 इंच दंडघेर असेल तर 7 इंच घ्यायचा आहे. पण जर तुमच्याकडे मापाचा तयार ब्लाऊज असेल तर तुम्ही डायरेक्ट ब्लाऊजचं दंडघेर ब्लाऊजच्या दंडघेराला लावून मग तुम्ही माप टाकू शकता. आता इथे मी मेजरमेंट घेतलेला आहे अंगावरती, त्यामुळे मी त्याच पद्धतीने इथे माप टाकणार आहे. त्यासाठी दंडघेराच्या बाजूकडून दंडघेराचा जो हाफ पार्ट आहे तो घेणार आहे. तर इथे टोटल दंडघेर त्याचा अर्धा भाग, आता माझं इथं टोटल 11चा आहे तर मी 5.5 इंच दंडघेर घेतलेला आहे दोन्ही. आणि जी आपण 1.25 इंच 1.5 इंच शिलाई मार्जिन सोडलेली होती तिथे आता 1.25 इंचावरती मार्किंग करणार आहे, कारण क्वार्टर इंच आपण जे कापड दुमडलेलं आहे आतल्या बाजूने तिथे मार्जिन ॲड होतं आणि हे टोटल 1.25 इंच अशा पद्धतीने शिलाई मार्जिन ॲड करून मार्किंग करून घ्यायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आता छातीचं माप काढताना छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे आणि कमरेचा पण चौथा भाग घ्यायचा आहे. आता हे कटिंग करताना घेतलेलं होतं, तर आता परत मोजण्याची गरज नाही. त्यासाठी आता आपण जी 1.5 इंच शिलाई मार्जिन ठेवलेली होती त्या शिलाई मार्जिनवरतीच दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजूने शिलाई व्यवस्थित मारून घेताना 1.25 इंचाचं मार्जिन मी ठेवून मग शिलाई मारलेली आहे. आता ही शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर मग छातीचा भाग आणि कमरेचा भाग मोजून घ्यायचा आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे मोजून आणि कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे मोजून. जर जास्तीचं वाटत असेल तर तिथे थोडीशी शिलाई मारून घ्यायची, पण खरं तर अशा पद्धतीने फिटिंग केली तर जास्तीचा पार्ट उरत नाही, तरीसुद्धा आपण एकदा मेजरमेंट टेपच्या साहाय्याने चेक करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात आधी आपण मेजरमेंट टेपच्या साहाय्याने कंबर किती आहे ती मोजून घेऊया. आता इथं फिटिंग तर तुम्ही पाहत असाल एकदम सरळ स्ट्रेट आलेले आहे, कुठंही कमी जास्त नाही. तर इथं आता मेजरमेंट टेप घेतलेला आहे आणि जेवढी कंबर आहे तेवढी मोजून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता बरोबर 33 इंच कंबर होती, तर 33 इंच बरोबर तयार झालेले आहे. आता इथे 32 इंच आहे आणि 33, कारण आपण जे हुक बटन पट्टी, आता या ब्लाऊजला बटन लावलेलं आहे तर बटन पट्टीच्या बाजूकडून 1 इंच जातं, म्हणून आपली फिटिंग ही बरोबर झालेली आहे. आता इथं फिटिंग करण्याची गरज नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फिटिंग केल्यानंतर जे सपोज ब्लाऊज टाईट झाला किंवा जर सैल झाला तर त्यासाठी आपण ही शिलाई मार्जिन सोडलेली असते. तर आता या ब्लाऊजवरती ब्लाऊजच्या दोन्ही बाजूकडून फिटिंग करण्यासाठी एक्स्ट्राच्या 3 ते 4 शिलाई मारून घ्यायच्या आहेत क्वार्टर क्वार्टर इंच मार्किंगवरती. इथे पाहू शकता दोन्ही बाजूने मी क्वार्टर क्वार्टर इंच मार्किंगवरती एक्स्ट्राच्या 3 ते 4 शिलाई मारून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने ब्लाऊजची पूर्ण फिटिंग करून झालेली आहे आणि एकदम सरळ असंच फिटिंग झालेलं आहे आणि फिनिशिंगही किती छान आलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.